नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 30 मे. आज लासलगाव इंदूर बाजार समितीत उन्हाळी कांद्याची 8200 क्विंटल आवक झाली. कमीत कमी कांदा बाजारभाव 900 रुपये तर सरासरी 2050 रुपये प्रति क्विंटल आहेत. मागील 3 ते 4 दिवसात लासलगाव व पिंपळगाव बाजार समितीत उन्हाळी कांद्याच्या बाजारभावात काहीशी वाढ दिसून आली. दरम्यान पिंपळगाव बसवंत बाजार समितीत आज उन्हाळी कांद्याला सरासरी 2200 रुपये बाजारभाव मिळाला. या ठिकाणी आज सकाळच्या सत्रात 20,000 क्विंटल कांदा आवक झाली. चला तर मग जाणून घेऊया राज्यातील इतर बाजार समित्यांमधील कांदा बाजारभाव. सर्वात पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे 3485 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 3000 आणि सर्वसाधारण दर 1700. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 4010 क्विंटलची, किमान दर 900, कमाल दर 2405 व सर्वसाधारण दर 2000. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 12,479 क्विंटलची, किमान दर 100, कमाल दर 3100 आणि सर्वसाधारण दर 1600. पुढील बाजार समिती पुणे, आवक 8396 क्विंटलची, किमान दर 900, कमाल दर 2500 व सर्वसाधारण दर 1700. पुढील बाजार समिती नाशिक, आवक 4160 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 2701 आणि सर्वसाधारण दर 1750. तर शेतकरी मित्रांनो, असेच संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.